राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्याचा फायदा राज्यातील अनेक गोरगरीब महिलांना होत आहे. पण या योजनेचा जसा फायदा करून घेतला जात आहे अगदी तसाच गैरफायदा देखील घेतला जात आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिलांचा शोध आता सरकारकडून सुरू करण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं सुरुवातीला सांगण्यात आलं होतं, पण राज्य सरकारच्या व्हेरिफिकेशनमधून आता धक्कादायक माहिती समोर यायला लागलेली आहे. राज्य सरकारच्या कर्मचारी महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं तक्रारी दाखल होत होत्या आणि त्यानंतर जवळजवळ 1.5 लाखाहून अधिक महिला पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली होती आणि यामध्ये 2,500हून अधिक सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी या लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटल्याची आकडेवारी आता उघडकीस आलेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सरकारच्या IT डिपार्टमेंटला सामान्य प्रशासन विभागानं 1,60,000 कर्मचाऱ्यांचा UID data उपलब्ध करून दिला, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांची नावं नोंदवलेली होती. त्यापैकी किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला याचं व्हेरिफिकेशन केलं गेलं आणि त्यात 2,652 महिलांना महिला कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट योजनेचे पैसे गेल्याचं दिसून आलं. या महिला कर्मचाऱ्यांनी ऑगस्ट 2024 पासून आतापर्यंत एप्रिल 2025 पर्यंत पैसे घेतले आहेत आणि याचा हिशोब केला तर प्रत्येक महिलेला 13,500 रुपये मिळाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांना घेता येणार नाही असं शासन निर्णयात म्हणजे GR मध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं होतं. तरी सुद्धा सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरले आणि या योजनेचा लाभ घेतला आणि अजून घेत आहेत. आणखीन 6 लाख कर्मचाऱ्यांची अशाच प्रकारे तपासणी केली जाणार असल्याची माहिती सुद्धा आता सरकारकडून देण्यात आलेली आहे. ज्या सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांना ही रक्कम देण्यात आली होती त्या रकमेची वसुली सरकारकडून करण्यात येणार आहे आणि ही रक्कम जवळजवळ 3 कोटी 58 लाख रुपये आहे. त्यामुळे प्रत्येक विभागाला वसुलीबद्दलचा आदेश देण्यात प्रशासन विभागाकडून देण्यात आलेला आहे किंवा तो लवकरच दिला जाईल. एका सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहिणीचा लाभ घेता येणार नाही असंही त्या GR मध्ये सांगण्यात आलं होतं. पण 8,85,000 महिला अशा आहेत की ज्या नमो शेतकरी आणि लाडकी बहीण अशा दोन्ही योजनांचा लाभ घेत असल्याचं उघड झालेलं आहे. या महिलांनी लाडकी बहीण योजनेतून महिन्याला 1500 रुपये घेतलेच, त्याचवेळी नमो शेतकरी योजनेतून प्रत्येकी 6000 रुपये सुद्धा घेतले. त्यामुळे ज्या सरकारी कर्मचारी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला त्यांना तो आता सरकारला परत द्यावा लागणार आहे. आणि आता लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने अधिक कठोर निर्णय घ्यायला सुरुवात केल्याचं दिसत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.